वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेब यांचे चिरंजीव सुजातदादा आंबेडकर साहेब यांची एकोणनव्वद नायगाव विधानसभेचे अधिकृत उमेदवार डाॅ माधवराव विभुते साहेब यांच्या प्रचार सभेसाठी नायगाव शहरात आगमन होणार आहे आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सुजात आंबेडकर यांचं भव्य स्वागत करण्यासाठी तालुक्यातील सर्व O B C, S C, S T बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन वंचित बहुजन आघाडीचे नायगाव तालुका अध्यक्ष साहेबराव कोपरेकर व उपाध्यक्ष सतीश वाघमारे, धम्मानंद सोनकाळे, विलास वाघमारे, शिवाजी पवार, धम्मानंद जोधळे, माधव इंगळे, राजू राजीव राचोटकर, दीपक जमदाडे, राहुल गायकवाड, सिद्धोधन लाडगे यांनी आवाहन केलंय. सुजात आंबेडकर यांची भव्य रॅली नायगाव शहरात काढण्यात येणार आहे. सर्व आंबेडकर युवकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. जनतेचा आवाज twenty four by seven news साठी नायगाव प्रतिनिधी धम्मदीप भद्रे.
जय भीम, जय ओबीसी, जय वंचित. आदरणीय वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजातजी आंबेडकर साहेब, वंचित बहुजन आघाडीचे युवराज, उद्या तेरा तारखेला ठीक एक वाजता अंबिका मंगल कार्यालय नायगाव येथे सभेचे संबोधन करणार आहेत. तरी तमाम वंचित बहुजन आघाडीच्या तमाम जनतेंना एक आव्हान आहे की सुजात साहेब आंबेडकर यांचं उद्या आपल्याला मार्गदर्शन लाभणार आहे. ठीक एक वाजता अंबिका मंगल कार्यालय इथं वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी, मतदार आणि वंचित बहुजन आघाडीचे ओबीसी वोटर सर्व सगळं गेले. आदरणीय युवराज सुजात साहेब आंबेडकर यांच्या सभेला उद्या नायगाव येथे मग अंबिका मंगल कार्यालय येथे लाखोच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन नायगाव तालुका कार्यकारिणीच्या वतीने करण्यात येत आहे.
या नायगाव विधानसभेतील सर्व मतदार बांधवांना व बौद्ध मातंग सर्व बांधवांना आणि ओबीसी बांधवांना मी आवाहन करतो की उद्या वंचित बहुजन आघाडीचे युवा तथा श्री प्रकाशजी आंबेडकर साहेबांचे चिरंजीव सुजात दादा आंबेडकर हे आपल्या नायगाव येथे येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगानं प्रचारार्थ येत आहेत.
जाधव पाटील पत्रकार, नायगाव तालुका मोकसगाव.
तर मी सर्व बौद्ध, मातंग, ओबीसी बांधवांना विनंती करतो की त्यांनी प्रचंड संख्येनं उद्या नायगाव येथे जमा व्हावं. अंबिका मंगल कार्यालय नायगाव येथे आपल्या वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर माधव विभुते तथा लोकसभेचे उमेदवार ॲडव्होकेट अविनाश भोसीकर यांच्या प्रचारार्थ ते त्या ठिकाणी येत आहेत. त्यांची निशाणी गॅस सिलेंडर आहे आणि सोबतच उद्या सकाळी दहा ते एक या वेळेमध्ये आपण नायगाव शहरामध्ये भव्य रॅली काढत आहोत. तर सर्व जनतेला मी विनंती करतो, आवाहन करतो, मतदार बांधवांना आवाहन करतो की त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांना आवाहन करतो की त्यांनी उद्या सकाळी दहा ते एक या वेळेतला रॅली आणि दुपारी एक ते चार या वेळेतला सुजातदादा आंबेडकर यांच्या सभेसाठी उपस्थित राहावं ही विनंती.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
डॉक्टर साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर साहेबांचा.